राहू दे पैसे.
तर शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. तर दिवसाची सुरुवात आपण स्वामींच्या दर्शनानं आणि नावाने करतो. तर स्वामींची जी भक्ती आहे मित्रांनो, तुम्ही करा, कारण जीवनामध्ये सुख समृद्धी जी लागते ते आपल्याला स्वामींचं जर सेवा जर केली तुम्ही तर ती नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये फार महत्त्वाची ठरते. तर आम्ही हे स्वामींचे भक्त आहोत, स्वामींची पूजा करतो, स्वामींच्या दर्शनानंच दिवसाची सुरुवात होते आपली. तर हे बघा, shree Swami samartha. हे बघा,
हो का पाणी shree Swami samartha, पाणी shree Swami samartha.
हे सगळेच माझे मुलं आहेत दोन्ही भाई, एक छोटा आणि एक मोठा. तर दोघंही स्वामींची आरती जर लागली तर ह्या बारकाई टाळ्या वाजवतो. हॅलो, टाळ्या वाजव बरं. shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव. shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. टाळ्या वाजव बरं, टाळ्या वाजवून दाखव. ओ बघितलं मित्रांनो, स्वामींचं नाव घेतलं की त्याला ऑटोमॅटिक टाळ्या वाजवते, कारण त्याला आरतीची सवय पडलेली आहे. आरती चालू झाली स्वामींची की त्यांना टाळ्या वाजवायला चालू करते. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने करीत जावा, नामस्मरण करीत जावा स्वामींचं, जीवनामध्ये आनंद भेटतो. चला मित्रांनो, बघा दर्शन घेतलं नसेल तर दर्शन घ्या स्वामींचा. वैद्य स्वामी आहे. पिलू म्हण shree Swami samartha.
Shree Swami samartha.
हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हा
चला मित्रांनो, अश्विनी काय करायली बघतो. काय करायलीस काय?
भाकरी,
तर मित्रांनो अश्विनी स्वयंपाक करायली. इथं आता कामावर जायचे मला, त्याच्या आधी म्हणलं तुम्हाला दाखव, दर्शन घ्यावं. काय करायली, काय केलं जेवण?
वरण भाकरी.
तर वरण डाळ भात लावलेला आहे, डाळ केलेली, सपक डाळ लेकरांसाठी करतो आम्ही, तिखट भाजी आमच्यासाठी, दुसरी बनवील कधीतरी. आणि छोटे लेकर असल्यामुळं आम्ही सपकच करतो.
मम्मी ही लय गरम पाणी आहे का नाही?
सपकच केली का?
हम्म.
हम्म पप्पा.
तिखट करायला का?
खात नाही लेकरं.
तर अशा प्रकारे मित्रांनो आमची सकाळची सुरुवात झालेली आहे आणि स्वामींच्या नाव नामस्मरण आणि भक्ती करीत राहा, जीवनामध्ये तुम्हाला बी आनंद भेटत राहील. तर भेटूया अशाच एका पुढल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आम्हाला नक्कीच सपोर्ट करा, Ashwinikishor vlogs चॅनलला सपोर्ट नक्कीच करा मित्रांनो, बरोबर ना? काय भाकरी थापायली. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.